हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि कालच्या दिवशी व्हिडिओ आला नव्हता, कारण मी आदल्या दिवशीच जो आहे तो व्लॉग बनवत असते आणि दुसऱ्या दिवशी तो अपलोड करत असते. तर काल सोमवार होता आणि सोमवारच्या दिवशी व्लॉग आला नव्हता, कारण रविवारच्या दिवशी मी विशेष असं काही केलं नव्हतं. रविवार असूनसुद्धा कालचा दिवस जो होता तो पूर्ण मी असाच टाइमपास केला असं म्हणता येईल, किंवा काहीही विशेष असं केलं नाही, म्हणून मग मी व्लॉग वगैरे असं काही केला नव्हता. रोजच्याच प्रमाणे रविवारी मोस्टली आम्ही बाहेर वगैरे जात असतो, पण रविवारी आम्ही कुठेही गेलो नाही. शनिवारी पण संध्याकाळी असं विशेष काही केलं नव्हतं, कारण यावेळेला इच्छाच नव्हती की असं कुठेतरी बाहेर जावं. आणि रविवारच्या दिवशी पण सकाळी सुट्टी असल्याकारणाने उशिरा उठलो आणि उठल्यानंतर मी आदल्या दिवशी खिचडी बनवलेली होती शनिवारी रात्री, तर तीच खिचडी मी दुसऱ्या दिवशी छान गरम करून घेतली आणि नाश्त्याला तीच खाल्ली. दुपारी उशिरा आमचं जेवण झालं होतं, कारण सकाळी नाश्ता छान हेवी वगैरे झाला होता, खिचडी भरपूर होती म्हणून बऱ्यापैकी तेच झालं होतं जेवण वगैरे असं प्रॉपर. तर मग मी दुपारी म्हणजे 3-4 वाजता, मी 3 वाजता जेवण बनवलं असेल आणि आम्ही उशिरा जेवलो होतो. तर त्यामुळे काय झालं, व्लॉग वगैरे असा मी काही केला नव्हता. आणि नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही निवांत पिक्चर बघत बसलो. टीव्हीवर मस्त पिक्चर वगैरे लावला. रोनित खेळत होता त्याच्या फ्रेंड्सबरोबर, त्यामुळे आम्ही काही न करता आम्ही मूव्ही वगैरे लावला, पिक्चर लावला आणि छान बसून तो पिक्चर पाहिला. तर पिक्चर बघता बघता 2-3 तास जी होती ती आमची अशीच गेली आणि दुपारची वेळ जी होती ती संपली. तर आणि रात्री पण ना आवरून वगैरे घेतलं आणि खाली गेले, निवांत बसले, गप्पा वगैरे मारल्या, खाली फिरले वगैरे. तर मग कालचा दिवस टाइमपासच झाला, म्हणून मग व्लॉग वगैरे काही बनवला नाही आणि तो सोमवारी मला पोस्ट करता आला नाही. तर आज सोमवार आहे आणि मी सोमवारी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळी सकाळीच रोहिणी शाळेत गेला होता आणि त्यानंतर म्हटलं झाडून पुसून घ्यायचं होतं, तर म्हटलं चला इथूनच व्लॉगला सुरुवात करावी. तर सकाळी सकाळी झाडून पुसून वगैरे झालं होतं, फ्रेश झाली, आंघोळ वगैरे झाली आणि स्वयंपाक करायचा होता. तर मिस्टर गेले होते बाहेर आणि तिकडनं ते माझ्या बोटाला लागलंय जिथं ते सुई घुसली होती शिलाई मशीनची, तर ते ना आता जरा पेन होतंय. ज्या वेळेला लागलं त्यावेळेला मला काहीही झालं नव्हतं, म्हणजे लागलं त्या दिवशी जरा पेन झालं, पण नंतर त्रास असा काही झाला नव्हता. पण तो जे होल आहे नेल्सला पडलेलं, ते जसं जसं पुढे येतंय ना तसं तसं पेन होतंय मला आता बोटाला. तर काहीही काम करताना ना असं नाही दुखत, पण जर कशात ते अटकलं, नेल्स कशात जर अडकून गेलं तर मग भयंकर पेन होतं. आणि पाणी आता काम वगैरे करतो, भांडे वगैरे घासतो, तर त्यावेळेला खूप त्रास होत होता. आणि मग मिस्टर सकाळी सकाळीच गेले आणि बँडेज वगैरे घेऊन आले, बँडेज लावले आणि मग कामं सुटणार नाही, कामं करावीच लागतील. तर असं काम करणार बँडेज लावून घेते जेणेकरून त्रास होणार नाही. आणि येताना ना तिकडनं आवळ्याचं ज्यूस घेऊन आले होते, कारण हेअरफॉल खूप होतोय. तर मी आधी ना जो कच्चा आवळा असायचा ना तोच खायची, तोच चांगला असतो, असाच कच्चा खायची मी, त्याला काही ज्यूस वगैरे काही बनवायची नाही. पण आता सध्या आवळा वगैरे काही येत नाही आहे, म्हणून मग मिस्टर ज्यूसच घेऊन आले होते की आवळ्याचा ज्यूस जो आहे तो पी. आणि मी हा फर्स्ट टाईम घेणार होते, मी आधी आवळ्याचा ज्यूस वगैरे काय पिलेला नव्हता. तर आणि त्यांना माहिती आहे की मी सिरप वगैरे अजिबात घेत नाही. मी आजपर्यंत गोळ्या औषधी ज्या असतात टॅबलेट्स वगैरे मी भरपूर घेते, पण सिरप मी असं कधीच घेतलं नाही आहे. आणि ते आवळ्याचं ज्यूस मला घ्यायचं होतं. खरं तर मीच त्यांना सांगितलं होतं की आवळ्याचा ज्यूस आणा, तो मी पिल. आणि त्यांनी मला कपात काढून दिला आणि सांगितलं की माझ्यासमोरच पी, मी जर इकडं तिकडं गेलो तर तू पिणार नाही, मला माहिती आहे की तुला सिरप वगैरे काही आवडत नाही, तर तू माझ्यासोबत समोरच पी आणि नाक बंद करून पी. तर ते ओरडत होते माझ्यावर की पी पटकन. आणि पिला आणि मला असं झालं की उलटी करू की काय, कारण एकदम अचानक असं काहीतरी पिलं तर कसं तरीच होतं. पण खरं सांगते, ज्या वेळेला पिलं ना त्यावेळेला मला असं वाटलं की उलटी होईल, पण त्याच्या पुढच्या 2 मिनिटात म्हणजे सेकंदातच आहे ना लगेच तोंडाची जी टेस्ट असते ना ती चेंज झाली, म्हणजे असा गोडवा आला तोंडामध्ये. पिलं त्यावेळेला जरा लागलं तुरट असं कसं तरी वेगळंच लागलं, पण नंतर जसं पिलं त्याच्या पुढच्या 2 सेकंदातच लगेच तोंडातली जी टेस्ट असते ती गोड झाली. मग म्हटलं नाही ठीक आहे, पिऊ शकते, पिताना थोडा वाटेल मला, पण नंतर मी पिऊ शकते. आणि त्यानंतर झालं, बँडेज वगैरे लावलं, ज्यूस पिलं आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. आज पूजा वगैरे असं मला काही करायचं नव्हतं. पूजा वगैरे आता सध्या तुम्हाला दिसणार नाही पुढच्या येत्या व्लॉगमध्ये, कारण आम्हाला झालं आहे सुतक. आणि सुतक जे आहे ते आमच्याकडे 12 दिवस पाळलं जातं. 12 दिवस जे असलं ते पूजा वगैरे काही करत नाही, नामस्मरण वगैरे करायला काही हरकत नाही, पण पूजा वगैरे करता येणार नाही. म्हणून मग आता सध्या आता पूजाचे व्लॉग जे आहेत ते काही येणार नाही, डायरेक्ट कामाला सुरुवात होत जाईल रोज. आता सकाळी बराच वेळ जो आहे तो मला मिळेल, कारण माझा बाकीचा वेळ जो आहे तो पूजेतच जात असतो, पूजा करून घेणे, बाकीचं सगळं आवरण्यात त्याच्यात जात असतो. आणि इथे आता आंघोळ झाली आणि डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली होती.
तर आज मी जो स्वयंपाक रात्रीच्या जेवणात होतो तो आज माझ्याकडे सकाळच्या जेवणात होत होता. कारण मोस्टली माझ्याकडे रात्रीचा स्वयंपाक जो असतो ना तो फार कमी वेळा होत असतो. मी असं नाश्ता जो असतो तो रात्रीच्या वेळेला बनवत असते, कारण रोनित आणि मीच असतो रात्रीच्या जेवणामध्ये. तर त्यामुळे ना तो पण भाजीपोळी सकाळी टिफिनला खात असतो, घरी आल्यावर खात असतो, म्हणून रात्री त्याला पण नको असतं, काय सारखं भाजीपोळी भाजीपोळी देतेस. तर त्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये ना मी मोस्टली असंच काहीतरी नाश्त्याचा जे प्रकार असतात ते बनवत असते. आणि बनवलं तर मग साधी खिचडी, वरण भात, तिखट खिचडी असंच बनवत असते. तर पिठलं भाकर जे होतं ना बरेच दिवस झाले मी बनवलेलं नव्हतं आणि इच्छा हे नसतात जेवायला, मग कधीतरी त्यांनाही वाटतं असं पिठलं वगैरे खावं. आणि रात्री जर बनवलं तर ते नसले तर मग त्यांना मिळत नाही, म्हणून म्हटलं चला आज सकाळी सकाळीच बनवूया. आणि खरं सांगावं तर काल रविवार होता, पण तरीही मी भाजी वगैरे काही घ्यायला गेलेले नव्हते, तर भाजी पण घरात नव्हती. मग म्हणून मग आज सकाळी सकाळी छान असं पिठलं बनवण्याचा बेत केला होता आणि त्याबरोबरच भाकरी करूया, कारण की काही भाज्या ज्या असतात त्याबरोबर भाकरच छान लागत असते, म्हणून मग इथं भाकरी बनवलेल्या होत्या. लकीली पीठ आहे तर बनतात, आणि एकदा पीठ संपलं ना तर मग जवळजवळ 15-20 दिवस होऊन जातात, पण ते काही दळायची आठवण राहत नाही. मग पीठ होतं तर म्हटलं चला आता भाकरीच करूया पिठलाबरोबर. आणि भाकरी करून झाल्या होत्या, शेवटची भाकर जी आहे ती तव्यावर होती, तर म्हटलं तोपर्यंत आपण जे पिठलं आहे ते घेरून घेऊया. आणि मी असंच करत असते, घेरून कोणी कोणी मोडून पण करतं, बेसन पीठ पाण्यामध्ये मोडून घेतं आणि असं फोडणीमध्ये ते टाकून त्याला छान हलवून घेतात. पण मला तशा प्रकारचं पिठलं अजिबात आवडत नाही, मलाच काय कोणालाच आवडत नाही आमच्या घरी. हे असून असं जे घेरून करतात ना तेच पिठलं आमच्याकडे आवडतं. तर मी आधीच भाकरी करण्याच्या आधी फोडणी देऊन दिली होती. जोपर्यंत ते पाणी जे आहे ते फोडणी दिलेलं ते हो उकडून होत होतं तोपर्यंत माझ्या भाकरी ज्या आहेत त्या होऊन गेल्या होत्या. आणि ते त्यातलं मी अर्धं जे फोडणी दिलेलं पाणी आहे पिठल्याचं ते मी बाजूला काढून घेतलं आहे आणि थोडंच कढईमध्ये राहू दिलं होतं आणि त्यामध्ये 2-4 चम्मच बेसन पीठ टाकून त्याला छान असं मिक्स करून घेणार, जोपर्यंत त्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या पूर्णपणे संपत नाही किंवा छान असं मोडल्या जात नाही तोपर्यंत पूर्ण मिक्स करून घेणार. आणि जेव्हा ते पूर्ण झालं की मग हे पाणी जे आहे ते मी त्यामध्ये घालून देणार. आणि पिठल्याच्या चक्करमध्ये इकडं भाकर जी तव्यावर होती लक्षच नव्हतं, वास यायला लागला, मग कळलं की अरे भाकर आपल्या तव्यावर आहे, मग तिला मी उलटी केली. असो, तर त्यानंतर एक्स्ट्रा जे पाणी होतं मी त्यामध्ये घातलं आणि बऱ्यापैकी असं झालंय. आणि याला मी जवळजवळ 15-20 मिनटं छान असं वाफवून घेणार. जास्त वेळ वाफवलं की ते ज्या 1-2 गुठळ्या असतात त्या पण छान अशा शिजून जातात, छान तयार होतात. आणि इथे पिठलं जे आहे ते तयार आहे. म्हणजे याला मी अजून झाकून ठेवणार आणि मी पातळ पण नाही आणि फार जास्त घट्ट पण नाही असं बनवते. घट्ट जर बनवलं तर मग ते खायला असं छान कोरडं कोरडं लागतं आणि फार पातळ पण खाता येत नाही. तर हे बघा, याला अजून मी थोडं शिजवणार आहे. हे जरा आहे अजून थोडं पातळ, तर याला अजून 2-3 मिनटं तयार करून घेणार आणि पिठलं जे आहे रेडी आहे. आणि जेवण वगैरे झालं होतं, जेवणं झाली, भांडे वगैरे सगळे आवरून झाले, कपडे पण झाले होते. बाकी जे एक्स्ट्रा कामं होती ना सगळी माझी आवरून झाली होती. आणि आज ना खिडकीजवळ जी फरशी असते, म्हणजे ती पट्टी असते खिडकीजवळची, ती ना नेहमीसारखी पुसून घ्यावी लागते आणि तिथं धूळ सारखी जमा होत असते. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की माझ्या इथे कन्स्ट्रक्शनचं काम आहे आणि त्यामुळे ना धूळ ही येत असते. पाऊस अधूनमधून आला तर ठीक आहे, नाही आला तर मग धूळ ही येतेच येते. तर खिडकीवरती ना नेहमी अशी धूळ जमा झालेली असते आणि माझं असं आहे की खिडकीमध्ये काही ना काही वस्तू मी ज्या आहेत त्या ठेवतच असते. किचनच्या खिडकीत तर हमखास वस्तू असतात, बाटल्या असतात पाण्याच्या ठेवलेल्याच असतात नेहमी. तेलाची जी बाटली आहे ती पण तिथंच ठेवत असते. तर त्यामुळे ना तिथं पण थोडंसं चिकट झालं होतं, म्हणून मग मी तारेचे घासणीने ते तिथं जे आहे ते घासून घेत होती, जेणेकरून ती व्यवस्थित क्लीन होऊन जाईल. फार जास्त खराब होत नाही, कारण की मी दर 8-10 दिवसातनं ते पुसून घेत असते. आजपर्यंत तुमच्यासोबत जे आहे ते शेअर केलं नव्हतं, पण आज केलंय. तर आणि खिडकीत पण ना काही ना काही सामान असतोच असतो, रोणीचा असो माझा असो, काही ना काही मी ठेवतच असते, तर ते पुसून घ्यावं लागतं. आणि हॉलची जी विंडो आहे ना तिथं पण असंच असतं, ग्लास तरी असतो, चहा पिताना जेव्हा बसतो त्यावेळेला आमचा कप तिथंच असतो. तर असं सगळं असतं, म्हणून ते पुसून घेत होते. आणि इथे बघा बाटल्या परत जागेवर गेलेल्या आहेत, ज्या खाली उतरवल्या होत्या त्या परत जागेवर गेलेल्या आहेत. आणि आता हॉलची बाल्कनी जी आहे, सॉरी विंडोची फरशी जी आहे ती तिथलं पुसून घेत होती. सकाळी ॲक्च्युली लक्षात नव्हतं माझ्या पुसून घ्यायचं, नाहीतर मी जेव्हा घरं वगैरे पुसते ना त्याच वेळेला ती कामं जी आहेत पुसायची ती करून घेते. टेबल वगैरे तेव्हाच मी क्लीन करून घेत असते, हॉलचा जो टेबल आहे तो. पण सकाळी सकाळी ना नाही लक्षात राहिलं आणि बाकीचीच कामं करून घेतली. नंतर लक्ष गेलं तर म्हटलं चला पुसून घेऊ. आणि पुसून वगैरे झालं, बाल्कनीत आले तर हेच मनी प्लांट बघून इतकं वाईट वाटत होतं मला, खूप वाईट वाटत होतं. मी छान असं ग्रो झालेलं होतं आणि ते माझ्या चुकीमुळे ते तुटलं आणि आता त्याची खालून आहे ना, खाली पण आणि वरती पण, वरच्या साईडनं पण पानं पिवळी होत होती आणि खालच्या साईडनं पण त्याची पानं जी आहे ती संपूर्ण पिवळी पडत होती. मग मला मिस्टरांनी सकाळी जाताना सांगितलं की ह्या मनी प्लांटचं काहीतरी कर, व्यवस्थित कर. एवढं छान आपलं मनी प्लांट जे होतं ते झालं होतं, वरती वरती आता वेल चढत होता आणि अचानक तू ते तोडलं तर फार त्यांना पण खूप वाईट वाटत होतं, पण ते फार जास्त काही बोलले नाही मला. आणि त्यानंतर म्हटलं चला जे आहे ते तरी आपण वाचवण्याचा जो आहे प्रयत्न करूया. खालून तर मुळापासूनच तुटलं होतं, त्यामुळे काही विषयच नव्हता. मी वरून त्याला पाईपला गुंडाळलं होतं, पूर्ण संपूर्ण काढून घेतलं आणि काढता क्षणी ते मातीतनं पण लगेच निघालं, कारण मी वरच्या टाकलं होतं पण ते नाही राहिलं. सो म्हटलं चला आता याचे ना 4-5 पार्ट्स करते आणि मातीमध्ये रोवून देते, जेणेकरून झालं तर झालं छान ग्रो. बघूया, होप सो, प्रयत्न तर करू. मी त्या मनी प्लांटचे ना जिथं जिथं मुळं होती तिथं तिथं त्यांना कट केले आणि त्यांना कुंडीमध्ये परत लावून दिले, जेणेकरून ते ग्रो झाले पाहिजे. बघूया आता. आणि जेवढी पिवळी पानं झाली होती तेवढी सगळी पानं मी काढून घेतली आणि जिथं जिथं ग्रीन होते अजून तर तिथं तिथं त्यांना कट करून घेतलं आणि ते सगळे त्यामध्ये खोल करून त्यामध्ये ती जी फांद्या होत्या त्या रोवल्या. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये जी माझ्याकडे एक्स्ट्रा माती पण होती उरलेली तर ती पण मी त्यामध्ये घालून दिली, जेणेकरून अजून ते छान असं झालं पाहिजे. होप सो आता माहीत नाही काय होईल, पण तरी ग्रो होईल. माती वगैरे टाकली मिक्सरा आणि ते सगळं लावून दिलेलं आहे. बघू आता काय होतंय पुढचं पुढं. खरं तर मनी प्लांटला एवढं काही हे लागत नाही, वाढतं ते पाण्यात जरी ठेवलं तरी वाढतं. आणि जी एक्स्ट्रा फांदी होती जिचे पानं पिवळे झालेले होते, कोरडं कोरडं झालं होतं, मी ते सगळं काढून टाकलं. आणि जी माझ्याकडे हँगिंगची एक्स्ट्राची कुंडी एक उरली होती तर त्यामध्ये मी लावून दिलं. बघूया काय होतंय. टाकून देण्यापेक्षा मी त्या कुंडीमध्ये ते लावून दिलं होतं. आणि ही जे एक रोप होतं आणलेलं मी, आता ह्याला काय म्हणतात नाव आठवत नाही, याला ना पिवळी फुलं येत होती, तर याला पण माहीत नाही काय झालंय, माझ्या झाडांना माहीत नाही काय होतंय काय नाही होतंय. तर याला पण ना असं काळपटपणा आलाय असं बघा. आता ही कळी ना त्याला असं बारीक काळं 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 असं डॉट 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 सगळीकडे झाले.
पांढरं काही काळं असे पूर्ण डॉट झालेत, डॉट डॉट झालेत, माहीत नाही. आणि फुलं पण त्याला येत नाही आहे. नाहीतर सुरुवातीला खूप रोजच्या रोज त्याला 5, 6, 7, 8 फुलं अशी प्रत्येक फांदीला येत होते आणि आता एकही फुल त्याला येत नाही, कारण कळीजवळच पूर्ण असं हे झालेलं आहे. पानांना पण सेम तसंच झाले. सकाळी मला ते दिसलं तसं मी बघितलं तर पूर्ण त्याला स्प्रे वगैरे केला, पाण्यानी पूर्ण धुतलं आहे, पानं जी आहेत ती पूर्ण धुतली आहेत, तर त्यामुळे जरा कमी दिसतंय. नाहीतर मी जेव्हा मनी प्लांट वगैरे लावलं आणि त्यानंतर बघितलं तर फार असं मला वाईट वाटलं की अरे माझ्या झाडांना हे का होतंय. होप सो गुलाबाला अजून एक फूल आलंय, त्यामुळे खूप छान वाटतंय. मोगऱ्याला तर येतातच आहे, रोजच्या रोज मोगऱ्याला छान अशी फुलं येत आहेत, वास पण छान येतोय. आणि सगळं आवरून झालं, रोनित पण शाळेतनं आलेला आहे. तर व्लॉग फार मोठा होईल, तर आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते आणि इथून पुढे जर मी काही केलं तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. बाय.